नमस्कार, मी मुकुल ढेकळे.
देवाशिष शिंदे.
दोन हजार तेवीस साली सादर झालेल्या रवायत-ए-विरासत ही एकांकिका आम्ही मराठवाडा मित्र मंडळाच्या शंकरराव चव्हाण विधी महाविद्यालयातून सादर केली. त्याचा मी लेखक आणि आम्ही दोघंही त्या एकांकिकेचे दिग्दर्शक. पुरुषोत्तम बद्दल पहिल्यांदा मला मी बारावीत असताना कळालं की अशी काहीतरी स्पर्धा असते, पण स्वतः त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यानंतर मी प्रत्येक वेळेस हेच सांगतो की पुरुषोत्तम म्हणजे महाराष्ट्राचा ऑस्कर, बस. हे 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 इंट्रोडक्शन असतं. पुरुषोत्तम म्हणजे काय, नाटकाचा ऑस्कर कोण, तर पुरुषोत्तम करंडक.
हे खरं तर आम्ही असं कधी ठरवलंच नाही की तू दिग्दर्शन कर, मी लेखन कर, किंवा मी दिग्दर्शन तू लेखन, हे असं कधी आमचं ठरलंच नाही. ती प्रोसेस एकत्रच पुढे गेली आणि ती प्रोसेस एकत्रच सगळी चालू राहिली.
तर त्या प्रोसेसने आम्ही जास्त जातो की काहीतरी आमच्या जवळचा मुद्दा काढतो की याच्याशी आम्ही आत्ता रेग्युलरली डील करतोय आणि तो मुद्दा समोर ठेवून त्याच्यात काही छान कथा फुलवता येते का, त्याच प्रोसेस थ्रू आम्ही जातो आणि सगळे मिळून आम्ही लिहितो.
हे वर्षभर चालू असतं. अरे कुठला विषय आहे का, अरे याच्यावरती होऊ शकतं का, किंवा काहीतरी एक कधीतरी वाचण्यात येतं, त्याच्यावरनं बऱ्याच कन्सेप्ट पुढे येतात. तर ही प्रोसेस खरं तर तिचा स्टार्टिंग पॉइंट कधी नसतो.
आम्ही सबमिशनला जायच्या आधीपर्यंत स्क्रिप्ट लिहितच होतो.
<laughs>
पाच ते सात माझ्या मते सबमिशन होतं, पावणे पाचला आम्ही लिहितोच आहे लिहितोच आहे.
हो.
अजून ते एक बाजूला कुणीतरी टाईप करतंय, कुणीतरी लिहितंय, कुणीतरी डिक्टेट करतंय आणि ह्या सगळ्या गदारोळात आमचं चाललं होतं की आता नाव काय ठेवायचं. <laughs> खरंच आम्ही गुगलची मदत घेतली. मला जे पाहिजे ते मी ट्रान्सलेट केलं आणि म्हणलं हे आता त्याच्यात पण गंमत अशी होती की रवायत-ए-विरासत हे आम्ही फायनल केलं, ते फायनल व्हायच्या आधी विरासत ते रवायत, रिवायत विरासत.
<laughs>
आणि बऱ्याच लोकांनी मला नंतर पण सजेशन दिले की अरे ते रिवायत असतं, असं असतं, तसं असतं. पण कधी कधी मला असं वाटतं की एकाच्या डोक्याने गेलेलं नाटक स्थिर राहतं, जे म्हणणं पोचवायचं आहे ते.
हम्म.
फक्त याच्यात प्रोसेस अशी असते की मी जर पूर्णपणे लेखन, दिग्दर्शन, अभिनय इथं जर फ्रंटला मी दिसत असेल तर याच्या मागं काम करणारी माझी पूर्ण टीम असते.
पुरुषोत्तमसाठी नाटक, नाटकामध्ये अभिनय, दिग्दर्शन आणि लेखन या तीन गोष्टींवरती फोकस होतो. म्हणजे बाकीच्या स्पर्धांमध्ये आपण खूप फुलवू शकतो नाटक, की आपण लाईट्सनं खूप रंग दाखवू शकतो, म्युझिकनं खूप भरवू शकतो, पण हे सगळं नसतानाही एक नाटक करण्याची जी मजा आहे, तर मग हे जे एक चॅलेंज आहे ना, ते चॅलेंज, स्वीट चॅलेंज जे आपण म्हणू शकतो, ते करण्यात ती मजा आहे.